मंगळाने केला मेष राशीमध्ये प्रवेश. आज मंगळाने मेष राशीमध्ये प्रवेश केला आहे. वृषभ आणि मेष कन्या लग्न असेल, वृषभ आणि मेष लग्न, तर त्यांनी डोक्यावर थोडासा बर्फ ठेवा. तुमची चिडचिड वाढणार आहे थोडी, घाईघाईत निर्णय घेऊ नका. हा मंगळ साधारण ना अकरा जुलैपर्यंत मेष राशीमध्ये असणार आहे, त्याच्यानंतर तो पुढे वृषभेत जाईल. मंगळ आता तीन नक्षत्रातून जाणार आहे, अश्विनी, भरणी आणि कृतिका, म्हणजे केतू, शुक्र आणि सूर्य या तिघांच्या नक्षत्रातून हा मंगळ आता प्रवेश प्रवेश करेल. प्रत्येक राशीला, प्रत्येक लग्नाला वेगवेगळी फळं मिळतात, पण मुख्य ह्याचं फळ म्हणजे ना आपली चिडचिड वाढेल, उतावळेपणा वाढेल आपला. घाईघाईत निर्णय घेतो ना आपण, एखादी गोष्ट विचार न करता पटकन निर्णय घेऊन मोकळे होतो, तशी वृत्ती थोडीशी वाढेल सगळ्याच राशींसाठी. बाकी सगळ्या प्रत्येक राशीला वेगवेगळं फळ मिळेल. मी सांगितलं तसं वृषभ आणि मेष लग्न असेल तर डोक्यावर थोडासा बर्फ ठेवा, शांतता राखा, कारण तुमच्यात ती आक्रमकता वाढणार आहे. एखाद्या गोष्टीबद्दल एखादं काम करण्याची जिद्द थोडीशी वाढणार आहे तुमची. त्याच्यानंतर कन्या लग्न असेल ना तर नवरा बायकोमध्ये थोडेसे वाद संभवतील. तूळ लग्न असेल तर गाड्या सांभाळून चालवा, थोडीशी आरोग्याची काळजी घ्या, चालताना वगैरे धडपडू नका. धनु लग्न असेल ना तर प्रेमामध्ये तुम्हाला थोडासा धोका आहे, त्याच्यामुळे विचार करूनच एखादा निर्णय घ्या. शेअर मार्केटमध्ये वगैरे पैसा टाकताना थोडासा विचार करा. पण बाकी सगळ्या राशीसाठी, सगळ्या लग्नासाठी डोकं शांत ठेवलं ना तर तुमचं काही नुकसान होणार नाही आहे. बाकी सगळं छान आहे. All the best.